नमस्कार मंडळी, पंढरीची वारी घेऊन तुमच्या दारी मी अजित थोरबोले, महाराष्ट्राचा डिजिटल वारकरी. विठाला. मंडळी, आज मी तुम्हाला 3 महत्त्वाचे मुद्दे सांगणार आहे. पहिला हा की माझी सध्याची परिस्थिती कुठे आहे, मी काय आहे, कसा आहे. दुसरा, वारीमध्ये आत्तापर्यंत जे काही इंटरेस्टिंग घटना गोष्टी घडल्या माझ्यासोबत, माझ्यासमोर, त्या तुम्हाला सांगणार आहे. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा हा की उद्या इंस्टाग्रामवर मी लाईव्ह करणार आहे, त्याबद्दल आपण थोडी चर्चा करणार आहोत. ओके, तर सगळ्यात पहिला मुद्दा सुरू करतो. मंडळी, मला आत्तापर्यंत जवळपास 21 फोन आलेत की mauli व्हिडिओ कधी, mauli आजचा व्हिडिओ नाही. अरे लक्षात घ्या, वारकऱ्यांना चालून थकल्यावर आराम करायला 2 दिवस दिलेले आहेत. एक दिवस दिला आहे तो आळंदी ते पुणे चालल्यावर आराम करायला, आणि दुसरा दिवस दिला आहे ते पुणे ते सासवड चालण्यासाठी जी शक्ती पाहिजे ती शक्ती एकवटायला. आता त्याच्यामध्येच मी तिकडे जाऊन परत व्हिडिओ करायचा, दाखवायचा, किती अवघड होऊन जाईल मला. एकतर काल चालल्यामुळे बॅगेचं खांद्यावर त्या ह्याच्यामुळे एवढे खांदे दुखत आहेत, पिंढऱ्या ज्या मांड्याच्या खालचा तो काफ्स ज्याला म्हणतात I guess, त्या दुखत आहेत. हे करून एवढं थकल्यावर परत व्हिडिओ बनवायला अंगात शक्ती बिलकुल राहत नाही. आणि जर कोणी व्हिडिओ बनवत असेल ह्याच्यातून पण तिथं जाऊन अजून काय वेगळं दाखवणार आहे मी तुम्हाला, तेच दाखवायचं आहे का? जे इथं राहतात स्थानिक पुण्यातले लोकं, त्यांनी जाऊन व्हिडिओ बनवू दे ना. त्यांना ते काय रोज असतात का आपल्यासोबत? नसतात. आजच आहे त्यांना, त्यांच्या एरियामध्ये आले palkhi, जाऊ दे, बनवू दे व्हिडिओ. एक टप्पा असतो सासवड दिवेघाटपर्यंत. एकदा दिवेघाट संपला ना, हे सगळे आहेत ना व्हिडिओ बनवणारे, फोटोग्राफर सगळे निघून जातात. आणि जर आज कोणी व्हिडिओ बनवत असेल पुण्यात जाऊन, तर लक्षात ठेवा, हे फक्त व्हिडिओ बनवणारे आहेत, हे वारी करणारे नाही आहेत. आणि आपण वारी करतो, वारी, समजलं का? हा फरक आहे त्यांच्यात आणि आपल्यात. ओके, मी वारीला यायचं म्हणून नवीन बॅग घेतली की अमेरिकन टुरिस्टरची 2000ची बॅग घेतली. तर त्याचं काय झालं, चालताना हे जे असतं ना शोल्डरच्या पट्ट्या, त्या जाडवाल्या, त्या विडीतला कमी आहेत, त्यामुळे प्रेशर सगळ्या एका साईडला आला. मग ते म्हटलं जर आज एवढं दुखलं पुढे कसं चालायचं, म्हणून आज सकाळी उठल्यापासून सगळी कपडे धुतली. उठल्यापासून नाही, उठलो 10 वाजता, कपडे धुतली, वाळू घातली. मग बॅगेसाठी फोन केले, भाई कोणी बॅग आणू शकतं का इथे ना, आर्मीवाल्याचं कॅन्टीन असतं, तिथून स्वस्त मिळतं, कारण ह्याला पहिले 2000 दिलेत, अजून 4000 कसे द्यायचे बोललो, म्हणून फोन केले 2-3, तर काही झालंच नाही. मग एका मित्राला फोन केला, तो बोलला मी येतो, आपण जाऊ. मग त्यासोबत भेटलो, त्याला बोललो भाई गाडीशिवाय मी येऊ शकत नाही. त्यांनी गाडी आला, 4 व्हीलर 2 व्हीलरवर आला. आम्ही 2-3 ठिकाणी फिरलो, एक चांगली मनासारखी बॅग सापडले, ती बॅग घेतली, त्यातच अख्खा दिवस गेला. त्याला भेटलो, 2 मित्रांना भेटलो, बडबड बडबड, सगळी शक्ती जमा झालेली पण गेली. मग झालं <laughs> मनोरंजन झालं, बरं वाटलं मित्राला भेटल्यावर, जीवात जीवाला. आणि आत्ता 6 वाजता खाली उतरलो आहे, ज्याच्या घरी आलो आहे राहायला त्याच्या खाली उतरलो आहे. म्हणजे कोणाच्या घरी जात नाही मी, हे एक लक्षात ठेवा, मी कोणाच्या घरी मुक्कामाला जात नाही, फक्त ह्यांच्याकडे आलो आहे, कारण इथं वेगळी रूम आहे. मला असं ना त्या घरामध्ये कोणी नाही, ते सगळे एकदम हाय क्लास डॉक्टर विक्टर लोक आहेत, मग ते सगळे बिझी असतात. हाच फक्त इथं घरी राहायला असतो, म्हणून त्याच्या घरी आलो आहे. मग तो आतमध्ये काम करतो, गेम खेळतो, मी बाहेर बसून आपलं काम करतो आहे.
तर इथे मी आता आलो आहे आज दुपारी. त्याने तो कालचा व्हिडिओ बघितला ना सकाळचा की बाबा इथं गेलो आहे, मग त्याला बोललो अरे बोलतो इथं राहून येत नाही का तू, म्हणून इथे यावं लागलं मला जबरदस्ती. ते इथे आलो, इथे व्हिडिओ बनवला आहे. तर अशी माझी परिस्थिती आहे सध्याची. ओके, आता राहिला दुसरा मुद्दा. दुसरा मुद्दा सुरू करायच्या आधी हे तुम्हाला घड्याळ दिसतंय ना, बघा हे तुटलं आहे. हे वरचं एक स्क्रू असतो ना तो तुटला आणि त्याच्यामुळे हे असं निकामी झाले. तर हे घड्याळ एक हे रिपेअर करायचं बाकी आहे अजून माझं. हां, आता पहिला मुद्दा संपला. आता दुसरा मुद्दा किस्स्यांचा. तर पहिला किस्सा असा आहे की मंदिर जे आहे आळंदीचं माऊलींचं, तिथे ना दगडी पायऱ्या आहेत, म्हणजे मोठे मोठे दगड आहेत. तिथून मी जात होतो पहिल्याच दिवशी, म्हणजे वारी सुरू व्हायच्या 2 दिवस आधीच. तर तिथे गेलो, तर तिथे कसं आहे मंदिर परिसरामध्ये नारळ फोडून देत नाहीत, कारण ते तुटेल, एखाद्याच्या पायाला लागेल म्हणून. तर काही बायकांचा ग्रुप गेला होता, तर त्या बाईने नारळ फोडायला घेतला का फोडला असं काहीतरी झालं. तेवढ्या दोन दुकानामधले दोन माणसं आणि एक बाई आली, ती त्याला सांगायला लागली नका फोडू नका. काय बरोबर टायमाला 264 GBचा मोबाईल भरला, त्यात 10-15 मिनटं गेली डिलीट करायला, सगळं सगळं डिलीट करावं लागलं. का किस्सा कंटिन्यू करूया. तर त्या बायका मराठी नव्हत्या, वेगळ्याच कुठल्या तरी होत्या. तर त्या बायका ज्या पेटल्या आणि त्या ज्या सुरू झाल्या आणि त्या तिघी चौघी मिळून त्या बाईला असं मारला, अगं तुझं माय हेन, सगळ्या शिव्या खाल्ल्या आणि हे सगळं चाललं मंदिराच्या दारात. मग तिथं ऐकून पोलीस वगैरे आले आणि पोलिसांनी धरलं काय चाललं हे. तर आता मला काय अपेक्षित होतं की पोलीस त्या सगळं मॅटर संपवतील आणि त्या काही त्या दुकानदार बाईला ओरडतील. तसं नाही केलं त्यांनी. त्यांनी काय केलं, त्याच बाईला समजवलं की बाबा जाऊ द्या mauli, कशाला दारात आलाय वगैरे वगैरे. त्यांना समजून पाठवलं. पण त्या बायकांना जेवढा राग आला, तर त्या मंदिरात आल्या होत्या एवढ्या लांबून पाया पडायला आणि त्यांच्यासोबत असं दुर्दैवी घटना घडली. मला म्हणजे पोलिसांचं पण वेगळं वाटलं की बाबा द्यायचं ना त्या बाईला पण एखादा फटका, एवढी नाटके करते तर. ते नाही केलं त्यांनी. मग मला राग आला. मी पोलिसांना विचारलं सर का असं केलं? तो बोलला अरे mauli जाऊ द्या, एक दिवस असतं तात्पुरतं, एवढं काय त्यात हे समजून सांगायचं असतं. मग म्हणून ठीक आहे, पोलीस असे बोलतात तर आपण काय बोलायचं. हा झाला पहिला किस्सा. दुसरा किस्सा काय, हा दुसरा किस्सा काय आहे, चोरीचा मामला फुल धमाधम आळंदीमधला. मी मंदिराच्या घाटाच्या बाजूला, घाटावर असे ते किल्ले किल्ले टाईप असे आहेत ना, ते डिझाईन डिझाईन बसायची, तिथे बसलो होतो. एका साईडला मी बसलो होतो, भरपूर माणसं बसली होती अशी, आणि त्यातलं मी टेकून बसलो होतो आणि एक माणूस असा मागे बॅग ठेवून पुढे सरकून असा मोबाईलवर वाकून काहीतरी बघत होता व्हिडिओ. तर माझ्या मागून दोन माणसं आली, जे की दिसायला असं पोलिसांसारखे, बॉडी बिडी एकदम बॅग बिग हेवी, आणि ते चालले. माझ्या इथून गेले आणि त्या माणसाच्या इथून गेले आणि डायरेक्ट बॅग उचलली आणि चालले. मला वाटलं मित्र असणार, मजाकमध्ये बॅग घेऊन चालला असेल. पण तो बॅग घेऊन गेला, तो वळला आणि वळल्यावर त्याने माझ्याकडे बघितलं, मी त्याला बघत होतो ते. मग ते बघितल्यावर तो <laughs> असं केलं आणि त्याने बॅग ठेवली आणि त्या माणसाकडे बघितलं पाठवूनच आणि निघून गेला. मी म्हणतो ह्या पोलीस होता का मित्र होता मला कळेच ना. 2 मिनिटांनी क्लिक झालं, भाई ते चोर होते आणि ते ज्या स्टाईलने चोरी केली की डायरेक्ट आले, डायरेक्ट उचलून डायरेक्ट गेले. म्हणजे त्याला पण नाही कळालं की चोरी झाले ते. मग ते गेल्यावर मी त्या माणसाला बोललो, ओ अंकल, ओ काका, ओ मामा, की बाबा तुम्हाला बॅग, तुमची बॅग सांभाळा, कारण तो मराठी वाटला नाही जरा मला, कन्नड टाईप होता जरा. त्याला बोललो तुमची बॅग बघा. तो काय बॅग आहे ना, बॅग चोरी झाली असती आत्ता, आता काय.
चोरी झाली असेल हे काहीतरीच बोलायला लागला तो. त्याला बोलले ऐकू मराठी समजतं का? ना तुमची बॅग त्या दोघांनी घेऊन गेले होते, माझ्यामुळे ती थांबली, वाचली. <laughs> एवढंच बोलला आणि बॅगेवर डोकं ठेवून झोपला. म्हणजे काय मंद माणूस असेल. त्याला मी सांगतो, त्याला कळलं नाही ती गोष्ट वेगळीच, ते तर राहिलंच बाजूला. पण ह्याला मला सांगायचं की चोरी कशी झाली, डायरेक्ट आले डायरेक्ट घेऊन गेले. म्हणून तुम्हाला सांगतो, जर अशा ठिकाणी जात असाल नवीन ठिकाणी, तर कुठेही गेल्यावर असं बॅग असे साईडला ठेवून बसू नका. बॅगेवर लक्ष ठेवा, लक्ष आपलं लक्ष बॅगेवर लक्ष, नाही तर फुल अपक्षण वादविवाद पक्ष पक्ष. हा झाला दुसरा किस्सा. आणि तिसरा किस्सा काय होता रे, फ्रॉम चप्पल स्टँड, देहूचा किस्सा आहे हा. देहूला मंदिराच्या इथे मी चाललो होतो, मंदिराच्या आत, तर पोलीस बोलले चपला बाहेर काढा. तर जागेवर त्यांनी चपला काढायला लावल्या, चपला काढल्या. मग जिथे मी चप्पल काढली तिथून मंदिर जवळच होतं. म्हटलं बाहेर जाताना चप्पल घेऊन जाऊ. मंदिराचं दर्शन झालं आणि मी चप्पल घ्यायला असं बाहेरून आलो, तर पोलिसांनी रस्ते बंद केले का तर palkhi निघाली म्हणून. म्हटलं सर जिथे इथे उभा आहेत ना तुम्ही, इथून 10च पावलं चाला, तिथं चप्पल आहे माझ्या समोर, मी तिथून घेऊन येतो. तर तो बोलला तुझ्या मागे जेवढी माणसं आहेत ना, ही 100 50 60 उभे आहेत ना, सगळे चप्पल घ्यायला उभे आहेत आणि सगळ्यांच्या चपला इथंच आहेत. म्हटलं सर प्लीज सर, मला, कारण मला देहूवरून परत आळंदीला जायचं होतं, भरपूर होतं, डोक्यात प्रेशर होतं. हे त्यांना सांगितलं असं, तर ते ऐके ना. बोललं सर 6,000चा शूज आहे सर, जर गेला ना माझं नुकसान होतं. 6,000चा बूट आहे, नवीन आणला कालच वारीसाठी. आणि थोडीशी ॲक्टिंग केली की सर महागडा बूट आहे, प्लीज जाऊ द्या ना घरी. मग त्यांनी खूप वेळ घेतला, बोलला की तिथं SP madam आहेत आमच्या, पटकन जाऊन ये, तुला सोडलं तर सगळे मला शिव्या देतील, मला त्यांना काय उत्तर देऊ मी. सर महागडा बूट आहे सर, समजून घ्या ना. मग तो बोलला गपचूप त्याने सोडलं मला. मी गेलो <laughs> आणि मी घालून आलो चप्पल. तो मला बोलतोय तुझा तर बूट होता ना 6,000चा. म्हटलं सर बूट नाही चप्पल आहे, शूज बोललो ना, शूज म्हणजे चप्पल ना सर. आणि सर ब्रँडेड आहे आदिदासची, 6,000ला मिळते. काय बेटा ते असे बोलले. मला वाईट वाटलं मी खोटं बोललो, पण यार ती चप्पल घ्यायची होती, कारण ती नाही घातली अजून माझी वारी आळंदीवरून सुरू होती, ती सुरू व्हायची, तर त्याच्या आधीच चप्पल गेली असती माझी. मग काय असं झालं. हे 3 किस्से होते. ओके, तर की 3 किस्स्यापैकी तुम्हाला कुठला किस्सा वाटला तो आवडला तो सांगा कमेंट करून. आता येऊया लाईव्हकडे. तर खूप जणांची डिमांड आली की दादा लाईव्ह कर, रोज लाईव्ह आला पाहिजे. तर मी रोज लाईव्ह नाही येऊ शकत, कारण त्याला बॅटरी उतरते, त्याला नेट लागतं, सगळं भरपूर प्रॉब्लेम्स आहेत, टेक्निकल आहेत, मोबाईल स्टँडवर लावावा लागतो वगैरे वगैरे. तर त्यातलं एक करू शकतो की उद्या पुण्यातच आहे आपण, तर उद्या मी लाईव्ह करणार आहे इंस्टाग्रामवर, ज्याचं नाव आहे डिजिटल वारकरी ऑफिशियल. इंस्टाग्राम ID इथे लावतो, त्याच्यावर या, त्याच्यावर मी लाईव्ह करणार आहे. किती वाजता येऊ ते सांगा, तुम्ही सांगाल त्या वेळेत येणार. आणि तुमचे प्रश्न तयार ठेवा. हे झाले 3 महत्त्वाचे मुद्दे एक्सप्लेन करून. आता काय मुद्दा राहिला आहे, हां मला बरेच जण भेटतात, मला रेकमेंड करतायत, सांगतात की हे करा ते करा. तर तुम्ही जे मला सजेशन देता मला खूप आवडतात, चांगलं सजेस्ट करतायत, चांगलं वाटलं, बरं वाटलं, तर असं सांगत जा, फीडबॅक द्या. आणि त्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा, की शेअर करा ज्या लोकांना वारीला जे यायला जमत नाही आहे, की जेव्हा तुम्हाला वाटतं ह्यांनी बघावं त्यांना शेअर करा. आणि अजून एक गोष्ट की हां, मला त्या कोणी वेगळे वेगळे लोकं भेटतात, त्याच्यामध्ये कोणी डॉक्टर असतं, कोणी इंजिनियर असतं, कोणी शिक्षक आहे, कोणी प्रिन्सिपल आहे, तर कोणी सोशल वर्कर आहेत. भरपूर वेगळ्या वेगळ्या टप्प्यातली माणसं आहेत. फक्त शेतकरी किंवा वारकरीच नाही, वेगळ्या वेगळ्या वयातील वेगवेगळ्या स्तरावरची माणसं भेटतात, मला सांगतात. फक्त कधी कधी काय होतं, मी कामात असल्यामुळे त्यांचा रेकॉर्ड करत नाही किंवा ते रेकॉर्ड केल्यावर त्यांना बोलता येत नाही म्हणून मी करत नाही. पण आपला वर्ग खूप मोठा आहे, डिजिटल वारकरीचा वर्ग, फॅमिली म्हणतात ना, डिजिटल वारकरी फॅमिली खूप मोठी आहे आपली. तर त्याबद्दल सर्वांचे आभार आणि कमेंट करा. आजचा व्हिडिओ जरा बोर वाटला असेल पण ठीक आहे, समजून घ्या. आता उद्या मी जातो तिकडे आणि उद्या तिथे जाऊन शूट करून तुम्हाला मस्त व्हिडिओ बनवतो उद्यासाठी. ओके. आणि परवा निघायचं आहे सासवडला दिवे घाटात. ओके, भेटूया, बाय बाय. घड्याळ रिपेअर पडला. <laughs> गुड नाईट, शुभरात्री. आणि इंस्टाग्रामवर उद्या लाईव्ह करायचा टायमिंग सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल. चलग सखे, चलग सखे, सासवडला.